वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली एक तासापासून जितेंद्र भावेज लाईव्ह. अख्ख्या राज्यभरामध्ये जितेंद्र भावेज लाईव्ह आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचं काम असं आहे की लोकांना इतर राजकीय पक्षांवर अजिबात भरोसा नाही, कारण या प्रकारचा प्रश्न कुठलाही राजकीय पक्ष कोणताच माईचा लाल हे प्रश्न सोडवत नाही. आणि मला जनतेला सुद्धा प्रश्न विचारायचा आहे, ज्या वेळेला तुमचे जगण्या मरण्याचे प्रश्न हे पक्ष सोडवत नसतील, हे राजकारणी सोडवत नसतील, स्वतःची चामडी वाचवत असतील आणि घरात स्वतःला कैद करून घेत असतील, तर अशा लोकांची तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आम्ही दारूचे दुकानं अठ्ठेचाळीस तासात आणि चोवीस तासात बंद करणारी माणसं आणि तुमच्यातलेच तक्रार करते दोन ते तीन रहिवासी माझे मित्र असतात आणि ते तुम्हाला इथे बोलवतात. आणि nirbhaymaharashtraparty अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे या देशाचे मालक आहोत या नात्यानं हे police आमचे नोकर आहेत. काय आहेत?
नौकर.
अरे काय आहेत?
नौकर.
अरे काय आहेत?
नौकर.
आणि नोकरांनी सुद्धा मालकाला न्याय दिला नाही, अशी मालकाची फिलिंग आहे.
नाही.
तर हे खाकी महावस्त्र म्हणतो मी बरं का, खाकी वर्दी नाही म्हणत, खाकी महावस्त्र. हे महावस्त्र रेड टाकतं, त्या बाईला उचलून आणतं, ती बाई तर आरामात मोबाईल खेळते, तिची दहशत, तिची माफियागिरी, ती काय तर करते म्हणे, वेश्या धंदा करते, कुंटण खाना चालवते आणि मर्दासारखी मांडी ठोकते आणि सांगते जा तुम्हाला काय वाकडं करायचंय तर करून घ्या. कोणाच्या भरोशावरती म्हणते काय वाकडं करायचं करून घ्या? सरळ सरळ हे पोलिसांच्या भरोशावरच म्हणते ती. कारण पहिला आणि शेवटचा न्याय देणारा किंवा तक्रार करण्याची जागा असलेलं ठिकाण काय आहे?
police.
आणि त्या police स्टेशनलाच ती आव्हान देते आणि काय बाई असून सुद्धा मांड्या ठोकून सांगते जा काय वाकडं करायचं काय करून घ्या माझं. तर आम्हाला ह्या police आणि पोलिसिंगची लाज वाटते. काय वाटते?
लाज.
या police आणि पोलिसिंगची काय वाटते?
अडक.
आणि लाज वाटते इतकी वेळ दोन हजार चोवीस सालात शिकलेल्या सवरलेल्या माणसांच्या आयुष्यामध्ये येते. पस्तीस लाख चाळीस लाख रुपयांचे फ्लॅट घेऊन स्वप्न साकार करणारी ही मंडळी त्या सत्तर फ्लॅटच्या इमारतीमध्ये, कोणची इमारत आहे ही? निर्माण नक्षत्रमध्ये एक बाई स्वतःचा फ्लॅट घेते, राजरोसपणे कुंटणखाना चालवते. कुंटणखान्यात येणारे ग्राहक डोलत डोलत येतात, हातात खंबे घेऊन येतात, तिथेच फेकून देतात. आणि तिथल्या एकाही एकोणसत्तर फ्लॅटमधल्या लहान बाळापासून आबाल वृद्धांना सगळ्यांना तिची दहशत. आणि हे आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालतं. police निरीक्षक साहेब, वरिष्ठ police निरीक्षक साहेब कोण आहेत?
कोण आहे इथले? पी I कोण आहे?
आम्हाला तुमची लाज वाटते. आज तुमच्या पायऱ्यांवर येऊन आम्ही तुम्हाला सांगतो, तुमच्या क्षेत्रामध्ये ही गोष्ट घडत होती, तुमच्या नाकाखाली नाकावर टिचून तिने धंदा केला आणि अजूनही ती धंदा करायची मांडी ठोकून सांगते.
काय करायचं त्या पोलिसिंग आम्हाला? काही उपयोगाचं नाही हे पोलिसिंग आमच्या. नुसतेच पैसे मोजायचे तुम्हाला, लाख लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख, तीन तीन लाख रुपये पगार मोजायचा. आणि अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे सुखनैव चालतात, हप्ते व्यवस्थित गोळा होतात, त्याचे हिशोब नीट लागतात.
हप्ते चालतात,
पण जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी तुमच्याकडे कुठलाही हिशोब नाही, कुठलंही ताळतंत्र नाही. आणि तिथं मात्र नियमातल्या छोट्या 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 वाटा काढून आम्हाला तुम्ही कारणं देता. एक एक बाई थरथर कापते, एकेका बाईच्या डोळ्यात अश्रू आहेत.
लाडकी बहीण,
लाडकी बहीण, झक मारायला लाडकी बहीण केली तुम्ही. त्या लाडकी बहिणीच्या उरावर ठेवला कुंटणखाना. कशाची लाडकी बहीण? त्या लाडकी बहिणीला काय कुंटणखान्यात बा वाढवता काय? तिचे लेकरं कुंटणखान्यात वाढवणार आहे तुम्ही? काय करायचं एवढं मोठं police स्टेशन? काढीला त्या police स्टेशनला, काही उपयोगाचं नाही police स्टेशन. या जनसामान्यांना असं झुंडीनं यावं लागतं, एकत्र होऊन यावं लागतं, तेव्हा police स्टेशनवर दबाव पडतो, तेव्हा police कुठंतरी काहीतरी थातूर बातूर केल्याचं दाखवतात. अरे हा फार्स बंद करा, ही ऍक्टिंग बंद करा. आणि या ऍक्टिंगमुळे माझ्या देशाची बर्बादी चालू आहे. दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा माझ्या देशातला नागरिक सुरक्षित स्वतःला समजत नाही. चार वर्षाच्या चिमुकलीवर बदलापूरला अत्याचार होतो, त्याच्यात नाही तुम्ही धडा घेत नाही. आणि तिथे इथं किती चिमुकले आहेत, आज माझ्याबरोबर इथे एक चिमुकली आहे. मग त्या चिमुकल्यांना कसं सुरक्षित वाटू शकेल? वाटणारच नाही. आणि एक गरीब बिचारी जनता आहे, कुणी हक्का अशी तिची अवस्था आहे. मी आल्या आल्या ह्या जनतेवर खूप चिडलो, माझं तोंड सुटतं या लोकांवर. ह्यांच्यामध्ये धाडस निर्माणच करत नाही तुम्ही, निर्भयता निर्माणच करत नाही तुम्ही. तुमच्या अंगावर आम्ही खाकी महावस्त्र कशासाठी दिलं? आमच्या रक्षणासाठी दिलं तुम्हाला. पण तुम्ही तर आमच्या भक्षणासाठी पैदा झाली की काय, अशी भीती या सगळ्या समस्त लोकांवर. कॅमेरा मार यांच्या सगळ्यांवर. भीती आहे ना तुम्हाला? तुमचं रक्षण होत आहे का भक्षण होत आहे? अहो तुमचं रक्षण होत आहे का भक्षण होत आहे? हे रक्षक आहे का भक्षक आहे? भक्षक असल्याची भूमिका police स्टेशनच्या पायऱ्यांवर येऊन दोटूक आम्ही तुम्हाला सांगतो. आता इथे एखाद्या शहाजोग पोलिसाच्या डोक्यामध्ये काय येईल माहिती का? तुम्ही अशा पद्धतीने police स्टेशनला येऊ शकत नाही, या कलमा अंतर्गत तुम्हाला आम्ही आता गुन्हे दाखल करतो. अरे हिंमत आहे ना तुमच्या पार्श्व भागात तर तिचा कुंटणखाना बंद करून दाखवा, तिला कलम सांगा, तिला दहा पंधरा वर्षासाठी मध्ये घालून दाखवा, तर ते पोलिसिंग आमच्यासाठी आहे, नाही तर तिच्या सुरक्षेसाठी हे पोलिसिंग आहे. हे तुमच्या रात्रीच्या कारवाईवरनं सिद्ध होतं. तुम्ही तिला काय आठ वाजता उचलता, सात वाजता उचलता, बारा वाजता तिला घरात सोडता, बारा वाजता ती मांड्या ठोकते आणि चेअरमनला सांगते जाय काय तुला उपटायचे उपट, धक्काबुक्की करते.
धक्काबुक्की केली,
कशाच्या जीवावर, कशाच्या आधारावर हे चाललंय? कोण देत आहे अभय? तर police स्टेशनच तिला अभय आहे. ह्या बिचाऱ्यांना ते सांगता नाही आलं. आणि police काय म्हणतील माहिती का? कायद्याने आमचे हात बांधलेले.
ऍक्टिंग.
ऍक्टिंग.
अरे ठरवलं ना, हेच कलम आहे, हेच संविधान आहे, हेच कायदे आहेत आणि हीच खाकी वर्दी आहे. एखादाच कसा इमानदार माईचा लाल पैदा होतो आणि त्याच्या police स्टेशनमध्ये, त्याच्या police स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन नंबरचे धंदे चालत नाहीत आणि तो इमानदार असतो म्हणून त्याला तुम्ही सगळे मिळून संपवता. कोपऱ्यात खोचून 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 मारता त्या इमानदाराला. तू बा आमच्यासारखा बेईमान हो, आमच्यासारखा राहा, आमच्यासारखा वाग, तरच तुला इथं आम्ही धंदा करू देऊ, नोकरी करू देऊ. ही पद्धत चुकीची आहे. तर nirbhaymaharashtraparty अतिशय निर्भयपणे, निडरपणे न्याय मागते. आणि न्याय का मागायचा आम्ही? आम्ही मालक आहे या देशाचे, आम्ही नाही न्याय मागणार, आम्ही हक्कानी म्हणणार तुम्हाला कुंटणखाना बंद झालाच पाहिजे,
बंद झालाच पाहिजे,
कुंटणखाना बंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
कुंटणखाना बंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
कुंटणखाना बंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
साळवेबाईला परमनंट अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
रात्री अटक करून सकाळी सुटलीच नाही पाहिजे.
नाहीच पाहिजे, नाहीच पाहिजे.
आम्हाला तुमची लाज वाटते,
लाज वाटते, लाज.
अरे लाज वाटते, लाज वाटते. तुम्ही आमचे रक्षक नाही, भक्षक आहात, भक्षक आहात, भक्षक आहात. आम्हाला तुमच्याकडनं सुरक्षा मिळतच नाही,
मिळतच नाही, मिळतच नाही,
आम्हाला तुमच्याकडनं सुरक्षा मिळतच नाही.
मिळतच नाही, मिळतच नाही.
तुमच्या नाकाखाली ती नाका टिचून धंदा करते,
कर
तुमच्या नाकाखाली ती तुमच्या नाकावर टिचून धंदा करते,
धंदा करते, धंदा करते.
तिचा धंदा बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.
आता मी सगळं तुम्हाला घोषणातनं सांगितलं, कामच झालं पाहिजे, बाकी ऐकूनच घेणार नाही. आणि आम्हाला कलम सांगू नका बरं का, आम्ही अशा पद्धतीनं लाईव्ह करायचं नाही, आमकं करायचं नाही, अजिबात नाही सांगायचं. ही वर्दी आमच्यामुळं, आमचे सेवक आहात तुम्ही, सेवकाच्या भूमिकेत तुम्ही नाही आहात. मालक दुःखी आहे, मालक रडतोय, मालक संतप्त आहे आणि आम्ही तुमच्यावर भले भले मोठे पैसे खर्च करतो, दर महिन्याला पगार देतो तुम्हाला सगळ्यांना, आणि आमच्या पदरात काय टाकता तुम्ही? रात्री तिला अटक होते, ती का रात्री बिंदास येते, मांड्या टोकते आणि सांगते काय उपटायचं उपट. नाही नाही, ऐकूनच घ्या, पहिल्यांदा ऐका, जनतेचं ऐका.
पाच मिनिटं ऐकून घ्या ना सर, ऐकायला पाहिजे.
तुम्हाला ऐकायची सवय नाही, ऐकवायची सवय लागली. कोणी पण येतं नाही तर कोणाची तुम्ही ना लगेच कंप्लेंट घेत नाही. साधा तुम्हाला अर्ज दिला ना, रिसिव्ड यायला तुमच्या हाताला वारं जातं सगळ्यांच्या.
ऐकून घ्या ना सर, बोलू द्या ना सर, बोलू द्या.
रोखतोय मी, रोखतोय आम्ही.
जनता आहे सर, जनता मालक आहे.
कुठल्याच police स्टेशनला कोणताही तक्रार अर्ज जरी दिला, कुठलाही तक्रार अर्ज दिला, या police स्टेशनमध्ये एवढी हिंमत नाही रिसिव्ड देण्याची. मॅटर काही असो, कागद मिळाला ना, रिसिव्ड घ्या ना, रिसिव्ड देतच नाही. लाज वाटते या पोलिसिंगची आम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, जे आमच्यासारखे कार्यकर्ते काम करताना त्यांना तुम्ही दंडुका दाखवता, त्यांना तुम्ही कलम सांगता, आज मला एवढी हिंमत करावी लागते ना, मला त्या पोलिसिंगची लाज वाटते की आम्हाला सगळ्यांना मिळून यावं लागतं. काय एका माणसाला येऊन न्याय मिळत नाही हो? लोकांना एकत्रीकरण का करावं लागतं? पोटा पाण्याचा प्रश्न आहे प्रत्येकाचा. यांची कोणाची सिक्युअर जॉब नाहीये. काय करतील हे लोक? बिंदास धंदा मांडून बसली बाई आणि ती म्हणते काय उपटायचे उपटा. कोणाच्या आशीर्वादाने म्हणते ती का उपटायचे उपटा? कारण आम्हाला पहिला आणि शेवटचा आधार सुरक्षेचा कोणाचा आहे?
पोलिसांचा, पोलीस साहेबांचा.
कोणाचा आहे? अरे नीट सांगा. आणि पोलिसांनी काय केलं?
सर,
चार तासात सोडलं. लगेच बारा वाजता ती घरी येते. शरम वाटते, लाज वाटते या पोलिसिंगची आम्हाला.
आणि घरी येऊन चॅलेंज करते परत रहिवाशांना.
लाज वाटते, लाज वाटते. परत चालू करेल. काय करायचं? मी चार तास सुटून आले, परत चालू करेल.
अहो, ती बोलते म्हणे शेंगोळ करील, गोट्या काढून खेळली भाषा आहे का?
चेअरमन पुढे, तुम्ही पुढे. एक मिनिट. या चे अहो सर, पोलिसांनी उचलल्यानंतर चेअरमनला रात्री मारहाण झाली.
गोट्या खालून खेळा आणि शमन लुळ कराल.
कधी आज झाली ना सकाळी. परत ती बाई,
घेता का त्यांची कंप्लेंट? घेता का?
अंगावर धावून आले.
हा मग अंगावर धावून आली म्हणजे मारलंच ना, त्याच उद्देशाने आली ना.
सकाळी अंगावर धावून आले. हा, त्या उद्देशाने आणि विचारणा करायला लागले, कोणी केलं, हे केलं. आता आम्हाला माहिती नाही साहेब, भरारी पथकाने क्राईम ब्रांचने धाड टाकली होती, आमचा काय माहिती नाही. सकाळी मी ड्युटीला जायसाठी निघालो तर मला म्हणायला लागले हे कोणी केलं, हे कॅमेराचे नुकसान कोणी केली, काय केलं. आम्ही सांगितलं संतप्त जमाव आहे, त्यांनी केलं असेल. संध्याकाळी सोसायटीमध्ये सगळ्या लोकांना बोलवतो आणि बोला तुम्ही. तर त्याने म्हणले नाही. म्हटलं मला मॅडम ड्युटीला जायला वेळ होतोय, मी ड्युटीला निघतो, आपण संध्याकाळी बोलू. नाही मग ते म्हणले नाही, तू गाडीतच कसं काय जातो, गाडी दरवाजा बंद केला, अंगावर आल्या. मग शेवटी मग घाबरून मी बाकी सोसायटीतल्या रहिवाशांना जमा केलं की बाबा
नाही, त्याची वेगळी तक्रार घेऊन टाका सर. आता आता साहेब काय म्हणता आपण ऐकू शांततेत, दोन मिनिटं थांबा सर,
लगेच घेऊन टाका. मध्ये कोणीच बोलू नका, एकदम पिन ड्रॉप सायलेन्स पाहिजे मला.
अं, ठीक. अं, जे झा- तुमच्या सोसायटी सोसायटीत जो प्रकार झाला आहे तो खरंच न- निंदनीय आहे, व्हायला नको. परंतु जे म्हणताय तुम्ही की चार तासात सोडलं, तर त्याच्यात असं आहे की रात्री सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार आम्हाला लेडीजला अटक करता येत नाही, म्हणून आम्ही तिला आज तपासाला येण्यासाठी नोटीस देऊन तिला सोडलेलं आहे आणि आज आता आम्ही तिला अटक करणार आहे. तर ते आज अटक करून तिथं पी सी येणार अं, आणि पुढची आम्ही कारवाई करणार. तर तो तुमचा गैरसमज झाला तो याच्यामुळे झाला आहे की आम्हाला रात्री महिलेला अटक करता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार, म्हणून आम्ही ते
बोलू द्या त्यांना, बोलू.
तिला police दिले का तुम्ही रात्री?
अटक केलेलं आहे.
मग रात्री रात सोसायटीत police ठेवले होते का?
सोसायटीला police दिले का तुम्ही?
आमची पेट्रोलिंग होती ना.
नाही सर.
पेट्रोलिंग काय उपयोगाची नाही.
पेट्रोलिंग नाही पाहिजे ना सर.
घरात घुसून मारते लोकांना, घरात घुसून मारते ते.
पेट्रोलिंगच काय ती गेली असती पळून. अहो सर हाय
ऐका ऐका हो सर, एक मिनिट एक मिनिट ऐका ना सर. आम्हाला पण असं वाटलं होतं की ह्याच कंडिशननी तुम्ही त्यांना सोडलं असं.
हम्म.
आम्हाला पण कळालं की वर महिलेला रात्री ठेवता येत नाही.
बोलणाऱ्याकडे दे.
मात्र आमचा तोही विषय नव्हता की आम्ही पण विचार केला की जाऊन ते सकाळी परत police येऊन घेऊन जातील किंवा ते स्वतः हजर होतील. मात्र विषय तसं नाही झाला सर. आम्ही पोलिसाला दोष देत नाही. आम्हाला आमच्या लक्षात आलं की महिलेला ठेवता येत नाही.
कमेंट नाही, ते एकदा बघा, लाईव्ह लाईव्ह चेक कर.
आमचा एवढाच विषय होता की आता समजा अटक झाली, क्राईम ब्रांचवाले आले, चार चार पाच पाच गाड्या होत्या, तीन तास तिथं चौकशी चालली कुठं त्या घरात. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं सर की त्या महिलेला एवढी हिंमत जी आली, ऐका, इनी काय होतं, दुसरे लोक खचले.
हम्म, हम्म.
म्हणजे आता तुम्ही मला सांगा, चार चार पोलीसच्या गाड्या आल्या. अहो एक माणूस पेट्रोलियम वाला जरी टू व्हीलर वाला आला तरी आपण चार लांब फुट पळून पळून जातो.
बरोबर बरोबर.
तुम्ही चार पोलिसाच्या व्हॅन येते, एवढे police येते, तिला घेऊन जाते, त्याच्यात तीन चार मुली सापडताय घरात, वरून काळं तोंड लावून चार पोरं त्यांना घेऊन गेले. पोलिसांनी पण शूटिंग काढली, आम्ही काढली पण नाही, कारण आम्हाला पोलिसांवर विश्वास होता. पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शूटिंग बिटिंग काही काढू नका, आम्ही काढलीच नाही सर. आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. मी तुम्हाला आत्ताही सांगतो, आम्ही पोलिसांना दोष देत नाही.
नाही बरोबर.
आमची शाश्वती आम्हाला एवढी पाहिजे की ती बाई दुसऱ्या दिवशी येऊन आज सांगते की मी तर डबल धंदा करीन आणि तुम्हाला जे चॅलेंज करेल, ऐका ना, त्यांनी असं चॅलेंज केलं आम्हाला की म्हणे मी सगळे विकत घेईल. असं कसं काय सर?
तुम्हाला मी सांगतो, तिला काही म्हणू द्या, ती यापुढे तुमच्या इथं काही करू शकणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
आम्हाला हेच पाहिजे सर.
काही काहीच करू शकणार नाही.
तुम्ही ग्वाही नका देऊ. जर केलं तर आमच्या सोसायटीवाले सोडणार नाही. तुम्ही ग्वाही नका देऊ.
अहो तुम्हाला ती करायची तुम्हाला
एक मिनिट
ते
ती करायची वेळ
एक मिनिट एक
सांगतो तुम्हाला.
येणार नाही.
मिनिट सर, एक मिनिट एक मिनिट.
हा ऐका ना, ऐका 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 ऐक.
नागरिकांच्या वतीने मला तुम्हाला विचारायचंय, तुम्ही जे ग्वाही देताय त्याबद्दल खरंच तुमचे आभार आहे, पण जर परत तसं झालं तर तुम्ही राजीनामा देणार का?
बरोबर.
अहो ती वेळ
तुम्ही राजीनामा देणार
एक मिनिट थांबा, तुम्ही
सुद्धा येणार नाही.
का?
राजीनामा देणार का? एक जबाब सर, तू या पोल ही ही हद्द तुम ही हद्द तुमच्या नेतृत्वात आहे आणि तुम्ही आहे म्हणून आम्ही सुरक्षित आहे, तुमच्या जीवावर आम्ही सुरक्षित राहतो.
तुमच्या अंगावर आम्ही महावस्त्र दिले, खाकी महावस्त्र, त्याच्यावर खूप ताकद आहे, ती ताकद वापरा.
तर तुम्ही त्याची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्याल का?
तुम्ही निश्चिंत राहा.
तुम्ही छाती टोकपणे हो सांगा, आम्ही निघून जा.
राजीनामा द्याल का?
तुम्ही जर बोलणार
राजीनामा द्याल का?
नाही नाही, पर परत त्या बाईनी केलं करणार नाही हे जे तुम्ही सांगताय ना, तर नक्कीच त्याचं स्वागत आहे, पण जर झालं तर तुम्हाला तुम्हाला जबाबदारी स्वीकारावी लागेल.
कारण तुमच्याकडे police फोर्स आहे.
ठीक आहे ना, झालं होणार तर नाही, करूच देणार नाही.
ऐका, हा बरोबर बरोबर
आणि झालंच तर आपण जे म्हणाला वरिष्ठ जे म्हणते ती कारवाई मला मान्य राहील.
बरोबर.
ठीक,
ठीक आहे सर, तिचा आहे ना एक मिनिट, तो फ्लॅट सील करा, सगळं चेक करा.
हा हा एक मिनिट एक मिनिट.
सर, आम्ही समोरच राहतो.
हम्म,
परत ते गेल्यावर आहे ना, आमच्या मुलांना समोरच कपडे टाकायला कशाला आम्ही बाहेर निघतो.
हम्म, हम्म,
आमच्याच दारात आम्हाला बाहेर निघायची भीती. ते कॉमेंट्स करतात त्यांच्याकडे आलेले
कॉमन कॉरिडॉर वापरताच येत नाही.
हम्म,
मुलींवर आपल्यांवर, समोरच बसलेले असतात. दरवाजा नेहमी ओपन राहतो.
बरोबर.
ड्रिंक ड्रिंक हा येणारे लोक त्यांच्याकडे बघ.
येणारे लोक नाही सर, काही दिवस तिथे police सुरक्षा द्या ना
आणि आता
एक मिनिट एक
सर.
ते पण ते रुबाबाने बघतील असं पुन्हा कोण काय करत प्लीज ते.
मिनिट एक मिनिट मॅडम थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा. एक बाई बर का, फक्त एक बाई, गामणे काका थांबा, एक बाई, फक्त एक एक बाई या सगळ्यांना वाकवते
हम्म हा हा
हा
आणि वाकवून पुन्हा police स्टेशनला वाकवते.
हो हो आम्ही सगळे घाबरतो.
एक बाई, फक्त एक बाई एवढं सगळं डेअरिंग करते. कोणाच्या जीवावर? तर आमचं कुचकामी पोलिसिंग आहे ना, त्याच्या जीवावर करते. बरं, ही भळभळीत सत्य घटना आहे, ती कोणी नाकारू शकत नाही. माझ्या गणेशला मला ताकद भरायची. गणेश, पोलिसांचा दोष वगैरे नाही, नाही मी टिच्चून सांगतो, पोलिसांचाच दोष आहे, या police स्टेशनचाच दोष आहे.
आणि एक मिनिट ऐका, नाही
साहेब, मला मला म्हणायचं
दोन नंबरचे धंदे ज्या
सर सकाळी नाही नाही
आहे.
परिसरात होतात ना, त्या परिसराची जबाबदारी इथल्या police निरीक्षकाची असते.
होतात कसे काळे धंदे? काळे धंदे राजरोज चालतात आणि जनसामान्यांचे प्रश्न सुटत नाही हे सांगण्याची ताकद तुझ्यात येऊ दे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं तुला हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय. टिचून विचार, कारण तू मालक आहेस. तुमच्यामध्ये मला हे मालकी थाट तुमच्यामध्ये भरायचा आहे ठासून. हे जे देत नाही ना कुठल्याही तक्रार अर्जाला रिसिव्ड बंद झालं पाहिजे, ते ताबडतोबीनं रिसिव्ड देत चला. सगळ्या पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना सांगतो आणि पोलीस आयुक्तांना सांगतो, सामान्य माणूस थरथरत्या हाताने येतो तुमच्याकडे आणि एक टिक्कोजीराव तो पोलीस ठाणे अंमलदार एका मिनिटात त्याला फुटबॉल सारखा लातेनं तुडवून देतो. बंद करा हा नालायकपणा आणि बंद करा हा माज. आम्ही जे खाकी महावस्त्र दिलंय ते आमच्या सुरक्षेसाठी आहे आणि ते खाकी महावस्त्र सुरक्षा देताना आम्हाला दिसलं पाहिजे, ना की गुन्हेगारांची रक्षण करते म्हणून तुम्ही पुढे आले पाहिजे. तर असं पोलिसिंग करू नका. आज तेच पोलिसिंग चालू असल्यामुळे त्याची आम्हाला
लाज वाटते,
असंच बे कुचकामी पोलिसिंग असलं त्याच्यामुळे आम्हाला त्याची लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते.
तर पोलिसिंग स्ट्रॉंग झालं पाहिजे.
आणि आम्ही ऐकून घ्या सर, आम्ही आता जरी सर बोलले, आम्ही पण असे काही वन साईड, आता जरी सर बोलले मला नाव ठेवलं तरी चालेल. मी तुम्हालाही सांगतो, आम्ही कुणाही कुणीही तक्रार नाही केली. ऐका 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 ऐका, कालची जी घटना घडली, मी स्वतः क्राईम ब्रांच पोलिसांचं सगळ्या सोसायटीच्या वतीने ऐकून घ्या धन्यवाद करतो की क्राईम ब्रांच आम्ही कोणी कंप्लेंट नाही केली.
हा.
ऐका, कोणी केली असेल माहित नाही, ऐकून घ्या,
केलेली ना,
निनावी कंप्लेंट निनावी कंप्लेंट कोणी केली असेल.
ऐका ना ऐका ना ऐका, निनावी असेल काय असेल पण ऐका ऐका, आम्ही पण क्राईम ब्रांचचे धन्यवाद करतो.
केली ना.
मला फक्त शाश्वती एवढी पाहिजे सर की फक्त ही बाई नंतर करायला नको. ऐका आणि इथं साम ऐका ना ऐका ना, हे जे सामान्य, अहो मी तेच मी तेच
अहो केलंच पाहिजे ना, पोलिसांचं कर्तव्य आहे ते. त्यांनी काही काही
ए बाबा, तू बोलून ये ना,
मागतोय, मी तेच सांगतोय तुम्हाला.
त्यांनी काहीच केलं नाही.
माझ्या लोकांना घाबरट बनवू नको आता परत.
अहो मी त्यांना ऐकून घ्या,
एक मिनिट ना, एक मिनिट, विषय बंद करा सर.
काय नको बोलू, तुझं बंद कर.
आता तुम्ही पुढचं बोला आणि काय कारवाई करणार म्हणजे आम्हाला पुढे करायला.
यांना हिंमत देतोय मी, तू परत
अहो ते नाही, मग ते परत नाही झालं पाहिजे त्याच विषय ना.
एक मिनिट सर, एक एक मिनिट सरांना बोलू द्या, सरांना बोलू द्या. सर बोला.
कारवाई ऑलरेडी त्या महिलेवर केलेली आहे. आता यांची तक्रार परत घेतो आणि यांची काय तक्रार असेल ती घेऊन टाकतो आणि तिथं अटक होणार आहे.
हा, तिला आज अटक करताय. आणि सर कलम असे साधे लावू नका बरं का, नाही तर त्या कलमांचा गैरफायदा घेतात. जे कठोर कलम आहे ते कठोर कलम लावले गेले पाहिजे
कठोरातले कठोर कर्म लावून आपण त्यांच्यावर कारवाई करणार आहोत आणि परत ती तुमच्या तिथे काही करणार नाही, परत एकदा तुम्हाला सांगतो.
आणि ती सुटली नाही पाहिजे. हा, धन्यवाद, धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे.
जय मातरम. तुम्ही चेअरमन, तुम्ही जाण आलो ना.
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही.
मालक मालक, अरे मालक मालक, मालक मालक, काम चुकार भ्रष्टाचारी,
जनताच मालक, जनताच मालक, जनताच मालक. हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही.
मालक मालक, मालक मालक.
जनताच मालक, जनताच मालक.